नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 25 मे 2025 आणि आता सकाळचे 8 वाजून 30 मिनिटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, काल दिनांक 24 मे 2025 रोजी केरळ आहे, सोबतच तामिळनाडू राज्याचा काही भाग आहे, कर्नाटक राज्याचा काही भाग आहे, या ठिकाणी मान्सूनचं आगमन झालेलं आहे आणि लवकरच आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा मान्सूनचं आगमन होणार आहे. परिणामी मित्र हो, आज दुपारनंतर खास करून सायंकाळपर्यंत आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून काही ठराविक जिल्ह्यांना हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, तर बहुतांश जिल्ह्यांना उर्वरित जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार मित्र हो, राज्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर मित्र या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आज दुपारनंतर खास करून सायंकाळपर्यंत आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. यामध्ये खास करून कोकण विभाग आहे, दक्षिण कोकणामध्ये पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळू शकते. पश्चिम महाराष्ट्र आहे, सोबतच मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळू शकते. विदर्भामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. तर आता मित्रांनो, दुपारनंतर सायंकाळपर्यंत कुठे कसं काही वातावरण राहणार आहे ते आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. यामध्ये सावंतवाडी आहे, सोबतच राजापूर आहे, त्यानंतर रत्नागिरी, कोडोली, सांगली आहे. या परिसरामध्ये दुपारनंतर खास करून सायंकाळपर्यंत या ठिकाणी आपल्याला मुसळधार किंवा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर रत्नागिरी आहे, सोबतच कोडोली, कराड, सातारा आहे, त्यानंतर चिपळूण आहे, इकडे वडूज, विटा साईडचा काही परिसर आहे, या भागामध्ये सुद्धा मुसळधार किंवा अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर गोरेगाव आहे, सोबतच पुणे आहे, त्यानंतर खोपोली, खेड आहे, या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर मुंबई आहे, कल्याण डोंबिवली आहे, जुन्नर, त्यानंतर पालघर, वाडा, इगतपुरी आहे, या भागामध्ये आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यानंतर नाशिक आहे, सोबतच मनमाड आहे, मालेगाव आहे, इकडे वैजापूरचा जो काही उत्तरेकडील भाग आहे, कन्नड आहे, पाचोरा, साक्री, धुळे आहे, या भागामध्ये बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते.
त्यानंतर नंदुरबार आहे, शिरपूर आहे, दाडगाव आहे, इकडे जळगाव साईडचा काही परिसर आहे, पाचोरा आहे. इथे आपल्याला बहुतांश भागामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरण आणि काही ठराविक ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर कन्नड आहे, सिल्लोड आहे, इकडे चिखली, सोबतच जालना आहे, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर या भागामध्ये आपल्याला बहुतांश ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळू शकते. त्यानंतर श्रीरामपूर आहे, पैठण आहे, अहिल्यानगर आहे, सोबतच इकडे जुन्नर आहे, खेड आहे, त्यानंतर दौंड, जामखेड आहे. या बहुतांश परिसरामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज शक्यता आहे. त्यानंतर दौंड आहे, करमाळा, इंदापूर आहे, बारामती, वडूज, विटा, पंढरपूर आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला जोरदार किंवा अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळू शकते. त्यानंतर जत आहे, सोबतच पंढरपूर, सोलापूर आहे, इकडे इंदापूर, बार्शी, तुळजापूर आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यानंतर बार्शी आहे, सोबतच पेठ, लातूर, तुळजापूर आहे, इकडे बीड आहे, जामखेड, करमाळा, केज, परळी आहे. या बहुतांश भागामध्ये सुद्धा आपल्याला हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार किंवा एका दोन ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर बीड आहे, माजलगाव आहे, सोबतच परळी, केज, सेलू आहे. इकडे जालना जिल्ह्याचा पूर्व आणि दक्षिण भाग आहे, लोणार आहे. या भागामध्ये आपल्याला बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर उदगीर, अहमदपूर आहे, देगलूर आहे, नांदेड आहे, उमरखेड, हिंगोली आहे. या भागामध्ये आपल्याला आज हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठराविक ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर वाशिम आहे, सोबतच उमरखेड आहे, पुसद आहे, कारंजा, यवतमाळ, पांढरकवडा आहे. या भागामध्ये आपल्याला बहुतांश ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर चंद्रपूर आहे, सोबतच इकडे वर्धा, यवतमाळ, पांढरकवडा आहे, ताडोबा आहे. या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी आपल्याला हलका किंवा एका दोन ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर गडचिरोली आहे, अहेरी, भामरागड आहे, सोबतच देसाईगंज आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर भंडारा गोंदिया आहे, सोबतच नागपूर, घोटी, उमरेड या परिसरामध्ये सुद्धा तुरळक भागामध्ये आपल्याला हलका किंवा एका दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर वरुड आहे, कोंढाळी आहे, आर्वी, वर्धा, सोबतच अचलपूर आहे, अमरावती आहे. या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला बहुतांश भागामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर अकोट आहे, सोबतच धारणी आहे, खामगाव, अकोला आहे, कारंजा आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर वाशिम, चिखली, लोणार, जालना आहे. या परिसरामध्ये आपल्याला बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज दुपारनंतर शक्यता आहे.